हॅलो, नमस्ते, कसे आहात? छान ना? मी पण मस्त आहे. आज मी आपल्याला एक अशी गोष्ट सांगणार आहे, Unbelievable power of visualization. म्हणजे तुम्हाला हवं तर तुम्ही व्हिज्युअलाइज करा, तुम्ही मिळवू शकता. ही काही खूप पुराणी गोष्ट सांगत नाही मी, ही एक 25-30 वर्षापूर्वीची गोष्ट सांगतीये. आणि आधी गोष्ट ऐकूया, नंतर आपण व्हिज्युअलायझेशनबद्दल बोलूया. मी आज तुम्हाला गोष्ट सांगणार आहे ती नतन सरान्स्कीची. नतन सरान्स्की हवं ते तुम्ही गुगलवर सर्च करू शकता. हे नतन सरान्स्की 48 साली 1948 ला इस्रायलमध्ये जन्मले होते. त्यांचं इस्रायलमधलं जन्म झाला आणि ते मोठे झाल्यावर का नाही ते काय केलं, रशियाला गेले फिरत ह्युमन ॲक्टिव्हिटीजसाठी. तेव्हा रशिया आणि अमेरिकेचं युद्ध चालू होतं आणि इस्रायल आणि अमेरिका एका बाजूनं होते, म्हणजे त्यांचं फ्रेंडली रिलेशन होतं. रशियाचं रिलेशन फ्रेंडली नव्हतं आणि इस्रायल आणि अमेरिकेचं रिलेशन खूप सुंदर होतं. मग ह्याला रशियानं हा स्पाई असेल, गुप्तहेर असेल म्हणून नतन सरान्स्कीला पकडलं आणि पकडलं ते काय केलं, ते त्यांना जेलमध्ये घातलं. अगदी छोटी खोली, छोटी म्हणजे किती 5 बाय 4 वगैरे अशी असेल, हातपाय सोडून झोपणार सुद्धा नाही असले खोलीत त्यांना 13 वर्ष घालून ठेवलं, कैदेत ठेवलं. कधी हे 1977ला वाटते. आणि तेव्हापासून ते 1977पासून 12-13 वर्ष कैदेत होते. ते कैदेत असताना ते काय ठरवलं, आपलं फिजिकल हे तरी चांगलं राहायला पाहिजे. हे सरळ झोपतासुद्धा येणार नाही एवढी छोटी खोली म्हणताना ते ॲक्टिव्हिटीज करायचे, हात पाय सगळं व्यायाम करायचे व्यवस्थित. हे झालं फिजिकल. आता मेंटल ह्याला काय करायचं म्हणून ते चेस बोर्ड आखला तिथेच जमिनीवर आणि आपणच चेस खेळल्यागत खेळत होते, पण मजा आली नाही त्यांना. मग म्हणाला, समोरचा कोणतरी आहे म्हणून मी विचार करून खेळणार आहे. मग तेव्हा गॅरी कॅस्परोव रशियातला अगदी जगविजेता होता चेसमधला. मग ह्यांना राग कोणावर आहे? रशियावर आहे. रशियान त्यांना कैद केले म्हणून तो समोर खेळतोय म्हणून रोज हे 5-6 वेळा खेळायचे आणि त्याला हरवायचं. आणि 1987ला बिल क्लिंटन अमेरिकेचे अध्यक्ष झाल्यावर त्यांचा एकमेकांशी रशियाशी बोलणी झाली आणि हा काही स्पाई नाही आहे, काही नाही, त्याला कशाला उगीच तुम्ही जेलमध्ये ठेवले म्हणून त्याला सोडलं गेलं. मग हे नतान स्ट्रान्स्की इस्रायलला आले. मग ते तिथला इलेक्शन्स वगैरे लढले, जिंकले, नंतर मिनिस्टर पण झाले. नंतर काय झालं, 25-30 वर्षापूर्वी एकदा गॅरी कॅस्परोव इस्रायलला आला होता चेस ॲडव्हर्टायझिंगसाठी. तेव्हा हे तरी तिथले मंत्रिमंडळात होते. तसं सगळे त्याचा बऱ्याच ठिकाणी तो मुलांबरोबर खेळला, 7-8 लोकांसमोर एकदम एकटा खेळून सगळ्यांना हरवला आहे. तो एवढा मोठा जग प्रसिद्ध आणि जगातला अगदी टॉपचा चेस प्लेयर. नंतर रात्री ते जेवायला बसलेल्या वेळा मिनिस्टर्स बरोबर नतन शरान्स्की म्हणाले, आपण एक चेस खेळूया का? ते म्हणाले हो, पण अगदी सिरियसली खेळायचं म्हणाले, सिरियसली खेळायचं, बघा कोण जिंकतो तो, सिरियसली अगदी. हो म्हणाला, त्याला तरी कॉन्फिडन्स होतच ना. मग दोघंही खेळले, सगळे लोक बघत थांबलेले होते. आणि काय झालं तुम्ही गेस करू शकता? नतन सरान्स्की जिंकले.
ते गॅरी कॅस्परॉवला हरवलं. बाकीचे सगळे म्हणाले, हे कसं काय झालं, तुम्ही तरी कधी खेळता? तसं ते म्हणाले, मी आज नाही, मी रशियातले जेलमध्ये, तै कुठले जेलमध्ये, अगदी तिथे थंडीनं भरलेलं होतं, असले कोल्ड सीझनचे वेळीसुद्धा इमॅजिनरी गॅरीला समोर बसून रोज 7-8 वेळेला, सायबेरियनचे थंडीत विचार करा हां, रोज 7-8 वेळेला तरी मी गॅरीला हरवत होतो रोज. आणि त्याच्यामुळे आज मला हे शक्य झालं. म्हणजे हे आपल्याला काय सांगते हे इन्सिडेंट, ही गोष्ट म्हणत नाही मी का, म्हणजे हे खरं घडलेलं आहे. हे कशामुळे झालं? हे पॉवर ऑफ व्हिज्युअलायझेशन. त्यामुळे कुठलंही काम तुम्हाला करायचं आहे असं मनापासून वाटते का नाही, रोज तुम्ही म्हणायला पाहिजे, okay I can do, हां, I am unstoppable आणि I am confident, I am successful, मी हे करून दाखवणारच. तुमचं तुम्ही म्हणायला पाहिजे. अहो motivation स्पीकर्स आहे, तुम्हाला किती वेळ सांगून किती वेळ ठेवू शकतील तुम्हाला मोटिवेटेड? थोडे काळासाठी, कायम स्वरूपासाठी तुम्ही तुमचं motivation व्हायला पाहिजे. त्यामुळे तुम्ही कायम एफर्मेशन्स, मोटिवेशन्सबद्दल बोलायला पाहिजे. आणि जे काही तुमचं स्वप्न आहे, जे काही तुमचं स्वप्न आहे, तर रोज व्हिज्युअलाइज करत राहायला पाहिजे रोज. त्यामुळे खरं motivation कुठे आहे? Motivation is inside us. आपल्या शरीरात motivation आहे. हे म्हणजे पॉवर ऑफ visualization. 2-4 वर्षापूर्वी तुमच्या लक्षात असेल, महाराष्ट्रात पहिली आलेली UPSCची मुलगी, मला आता काही नाव आठवत नाही तिचं, डॉक्टर आहे, डेंटिस्ट ती मुंबईतली. तिनं काय केलं होतं अभ्यास करताना, मी UPSC IAS परीक्षा पास झालेली आहे आणि आई मला पेढा भरवतीये म्हणून तो फोटो काढून तिनं आपले स्टडी टेबलवर ठेवलेला होता. आणि रोज अभ्यास करताना, अभ्यास करायच्या आधी तो व्हिज्युअलाइज करायची. मग काय घडलं, ती महाराष्ट्रात पहिली आणि आली आणि IAS झाली. त्यामुळे प्रत्येकांना, विद्यार्थ्यांनी तरी करायला पाहिजे, पण आपणही प्रत्येकानं आपली काही स्वप्न आहेत ती आपल्याला सत्यात उतरवायची असली तर आपण रोज व्हिज्युअलायझेशन करायला पाहिजे. व्हिज्युअलायझेशन केलं की आपण सबकॉन्शियस माइंडला तर सारखं सांगत असतो आणि सबकॉन्शियस माइंडला तर खरं वाटायला लागते आणि एक दिवस तर सगळं सत्यात उतरते. त्यामुळे असल्या गोष्टी तुम्ही ऐका. आता परवा मी तुम्हाला सुनीता कृष्णांचं सांगितलं होतं की ते जर आणि जरांनी मला सांगितलं, मॅडम तुमचे तोंडून आम्ही पहिल्यांदा ऐकलं, ऐकल्यावर मग आम्ही गुगलवर शोधलं, मग भरपूर सापडलं. म्हणजे होतं तर तिथे, पण फक्त आपण काय करतो कित्येक वेळेला नुसतं नको तर बघत बसतो. हेचे जे काही आपलं लाईफ बेटर करायला उपयोगी आहे असलं बघा. सत्य घटना तुम्हाला प्रेरित करतील आणि motivation at the end of the day कोण आहे? You are your own motivator. अच्छा, have a good day.